नमस्कार मित्रांनो, swadgawakadcha या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आपल्या आजची रेसिपी आहे वांग्याची भाजी. चला तर पाहूया. मी 2 चमच तेल ॲड केले, जिरे, खोबरं, अद्रक लसूण पेस्ट. मित्रांनो, swadgawakadची रेसिपी आपल्याला कशा वाटतात कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. टोमॅटो पेस्ट, हे आपलं व्यवस्थित फ्राय झालेलं आहे. यामध्ये मी चवीप्रमाणे मीठ ॲड करतोय. 1 चमच हळद, 2 चमच लाल मिर्च, हे काश्मीरी लाल मिर्च आहे, यामुळे आपल्या भाजीला खूप छान कलर येईल. यामध्ये मी थोडंसं पाणी ॲड करणार आहे. याला साईडला तेल आलेलं पाहू शकता आपण. यामध्ये मी चिरून घेतलेले बारीक वांगे ॲड करतोय. ही रेसिपी जर आपल्याला आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. मी 5 मिनिट याला असंच फ्राय करून घेणार आहे. आपलं फ्राय होऊन 5 मिनिट झालेले आहेत. यामध्ये मी अर्धा ग्लास पाणी ॲड करणार आहे. तुम्हाला जेवढी ग्रेव्ही पाहिजे असेल तेवढं तुम्ही पाणी ॲड करू शकता. चला तर पाहूया 10 मिनिटानंतर.
इथे आपले वांगे शिजून तयार आहेत. यामध्ये थोडीशी कोथिंबीर ॲड करतोय. शेंगदाण्याचा कूट न वापर करता ही रेसिपी बनवली आहे. कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपलं मनापासून धन्यवाद.